तालुक्यातील वडगाव राजदी या गावातील तसेच वडगाव बाजदी, रामगाव दिपोरी या गावातील नागरिक रास्ता रोको व ठिय्या आंदोलनासाठी बसलेले होते. रामगावपासून ते वडगाव राजदीपर्यंत व दिपोरीपर्यंत असलेल्या रस्त्यावर गिट्टी क्रेशरचे वाहन चालतात. त्यामुळे रस्त्याची क्षमता दहा टन असताना तीस ते पस्तीस टनाच्या गाड्या त्या रस्त्यावरून दिवसभर ये जा करत असतात. या कारणाने रस्ता हा पूर्णतः खड्डामय झाला असून रस्त्याची चाळणी झाली आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यांमुळे बस, ॲटो व दुचाकी जाणे सुद्धा कठीणच झाले आहे. त्यामुळे नागरिक संतप्त होऊन ठिय्या आंदोलनाला बसलेले होते. यावेळी वडगाव राजदी, वडगाव बाजदी, रामगाव दिपोरी येथील महिला, पुरुष, युवक, युवती, शालेय विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येत ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आंदोलन सुरू असताना तहसीलदार धामणगाव रेल्वे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, चांदूर रेल्वेतील कर्मचारी हे ठिय्या आंदोलनाला भेट द्यायला आले व लवकरच रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल अशी आश्वासन ग्रामस्थांना त्यांनी दिले. आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन समाप्त करण्यात आले. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून आयुष वाघमारे.